पाथर्डीगाव परिसरात आपल्या मोपेडवरून घरी जाणाऱ्या एका हॉटेल मॅनेजरचे अपहरण करून त्यास कारमध्ये मारहाण करून त्याचा मोबाईल घेत गुगल अकाउंटद्वारे 5 लाख रुपये काढून घेणाऱ्या तिघा आरोपींना गुन्हे शाखा युनिट 2 व इंदिरानगर पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी हुसेन हुमायून पुनावाला हे एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. गेल्या दिनांक 14 जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास आपल्या मोपेडवरून ते घरी जात असताना अज्ञात आरोपींनी त्यांची गाडी अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवत त्यांच्या चारचाकीत बसविले. यावेळी पुनावाला यांना मारहाण करून त्यांचा मोबाईल त्यांनी बळजबरीने हिसकावून घेत गुगल अकाउंट तयार केले. या अकाउंटद्वारे क्रिप्टो करन्सी अकाउंट तयार करून पुनावाला यांच्या खात्यातून 5,01,000 रुपये त्यांनी ट्रान्सफर करून घेत क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवले. तसेच यापुढेही आणखी 10 लाख रुपये खंडणी द्यावी लागेल, पोलिसांकडे गेलास तर तुझे हातपाय तोडून तुला मारून टाकू, अशी धमकी त्यांनी दिली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, हवालदार चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, अंमलदार सुनील खैरनार, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक कुंदे, हवालदार पवन परदेशी, अंमलदार सागर कोळी, सागर परदेशी, सौरभ माळी, अमोल कोतमुरे यांचे पथक तयार करून त्यांना तपासाविषयक मार्गदर्शन केले. यात पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे nashik व नौपाडा येथे त्यांचा शोध घेतला. त्यात नौपाडा हद्दीत आरोपी साजिद शेख, वय 32, राहणार शिंगाडा तलाव, nashik, मूळ राहणार इगतपुरी, हा पोलिसांच्या हाती सापडला. पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली 2,40,000 रुपये किमतीची मारुती सेलेरिओ कार व 10,000 रुपये किमतीचा मोबाईल जप्त केला. तर दुसरा आरोपी कुणाल जरिया, वय 25, राहणार इगतपुरी, हा सुद्धा पोलिसांच्या हाती सापडला. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने प्रवीण हिरामन देवकुळे, वय 28, राहणार इगतपुरी, यास देखील ताब्यात घेतले. तिन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून पोलिसांनी 2,40,000 रुपये किमतीची कार, 10,000 रुपयांचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. तसेच घटनेची खबर मिळताच पोलिसांनी सायबर शाखेद्वारे हस्तक्षेप करून आरोपींनी वसूल केलेल्या 5 लाखांच्या खंडणीपैकी 2.5 लाख रुपये ट्रान्सफर व्यवहार होल्ड ठेवला होता. यासह एकूण 5 लाखांचा माल देखील जप्त केला आहे. गुन्ह्याच्या यशस्वी तपासाबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख या वरिष्ठांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण परदेशी, अंमलदार सागर परदेशी, अमोल कोथमिरे, सागर कोळी, सुनील खैरनार व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन केले.
दिनांक 16/6/2025 रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे अपराध क्रमांक 194/2025, BNS कलम 140(2), 308(5), 127(7), 3(5) तसेच IT act 66, 66C(d) अन्वये गुन्हा दाखल झाला होता. यातल्या फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यांच्या चारचाकी गाडीमधून आले, त्याला चाकूचा धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून सुमारे 5,01,000 रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टोकरन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2 nashik शहरचे API Hemant Todkar आणि त्यांची संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील DB पथकाचे PSI Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून 3 आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचे नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या 3 आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी 6:30 वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
Dainik Bhramar, Nashik. Bhramar.